श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अध्याय 17वा. ब्रह्मचार्यास ज्ञानप्राप्ती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेल्या भिल्लवडी गावाजवळ भुवनेश्वरी देवीचे देऊळ आहे. ते एक प्राचीन सिद्धस्थान आहे. तेथे असलेल्या औदुंबरापाशी श्री गुरूंनी वास्तव्य केले. बहुत काळ ते गुप्त रूपानेच वावरले. ते सामान्य तपस्व्याप्रमाणे स्नान संध्या करीत, जप तप व्रते करीत गावात हिंडून भिक्षा मागीत. चातुर्मासातले सर्व दिवस त्यांनी अनुष्ठानात घालविले. ते ऐकून नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वती हे तर परमात्म स्वरूपाप्राप्त पूर्ण सिद्ध होते, तरीही त्यांनी अनुष्ठाने केली, भिक्षा मागितली, असे त्यांनी का केले? सिद्ध म्हणाला, ज्ञानप्राप्ती झाली तरी तपश्चर्या सोडू नये. समाजात मान्यवर जन जसे आचरण करतात त्यांचेच समाधान लोक अनुसरून करीत असतात. हे ऐकून लक्षात घे. भिक्षेविषयी सांगायचे तर ती एक पवित्र वृत्ती आहे. संन्याशांनी परिग्रह न करणे, भिक्षेवरच उदरनिर्वाह करणे आणि सर्व काही साधनामग्न राहणे हाच त्या आश्रमाचा धर्म आहे. दत्तात्रय व शंकर हेही भिक्षा मागतात, त्याचे हेच कारण आहे. भिक्षेसाठी हिंडताना निजकृपेने भक्तांचा दीन आर्ताचा उद्धार करणे हाच मुख्य उद्देश असतो. श्री गुरु भिल्लवाडीमध्ये गुप्तपणे राहत असे तरीही त्यांची सत्कीर्ती व्हायची. ती झालीच. त्यांचे महात्म्य लोकांना कसे प्रकट झाले ते एक कोल्हापुरात एक वेदशास्त्र संपन्न ऋग्वेदी ब्राह्मण राहत होता. त्याला विद्वजनांमध्ये फार मान होता. त्यांचा मुलगा बुद्धिहीन व मूर्ख होता. त्यांचे माता पिता तो लहान असतानाच वारले. त्यांच्या आत्म्यांनी त्यांचे पालनपोषण केले. कुळाचाराला अनुसरून 7व्या वर्षी त्यांची मुंज केली. शिकण्यासाठी अध्यापकाकडे पाठविले, पण विद्याभ्यास काही येईना.
शिकवलेले काही लक्षात राहत नसे. ब्राह्मणाला विद्या यायलाच हवी, त्याशिवाय उदरनिर्वाह कसा होणार? लोक त्याला अडाणी म्हणून हिणवू लागले. तो म्हणाला, मी पूर्वजन्मी विद्यादान केले नसेल म्हणून या जन्माला मला विद्याभ्यास येत नाही. त्याला मी तरी काय करू? आता आपणच काही उपाय करा. त्यावर लोक हसून म्हणायचे, तुला पुढच्या जन्मीच विद्या येईल, या जन्मी तू भिक्षेवरच पोट भर. अशा प्रकारे सातत्याने अवहेलना होऊ लागल्याने तो ब्राह्मण कुमार अतिशय दुःखी झाला. विद्या येत नाही याची खंत करीत ग्राम सोडून निघाला. त्याच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येत होते. रात्रीच्या सुमारास तो भिल्लवडीस आला. तेथे भुवनेश्वरीचे दर्शन घेतले. त्याने अन्नोदक टाकले आणि तिच्यासमोर धरणे धरून बसला. तो जगदंबेला आक्रोश करून सातत्याने विनंती करीत होता, आई, सर्वांनी माझी हेटाळणी केली, पण तू तरी उपेक्षा करू नकोस. मला मार्ग दाखव, माझ्यावर कृपा कर. 3 दिवस लोटले. शेवटी अगदीच निरुपाय झाला. तेव्हा तो देवीला म्हणाला, माते, तू मला स्वप्नात येऊन मार्गदर्शन करशील असे वाटत होते, पण तूही पाठ फिरवलीस. आता मी काय करू? कोठे जाऊ? थांब, मी तुला माझी जीभच अर्पण करतो. तरीही कृपा केली नाहीस तर हे शिरच तुझ्या चरणी वाहीन. त्याने खरोखरच आपली जीभ कापली आणि देवी मूर्तीच्या चरणी वाहिली. तो त्याचा निर्धार पाहून देवीला करुणा आली. त्या रात्री त्याच्या स्वप्नात जाऊन ती म्हणाली, बाळा ब्रह्मचार्य चार्या, तू माझ्यावर रागावू नकोस. कृष्णेच्या पश्चिम तीरावर औदुंबराखाली एक महातपस्वी अवतारी पुरुष वास्तव्यास आहे. तू त्यांना शरण जा, तेच तुझी इच्छा पुरवतील. त्या दृष्टांताने ब्राह्मण कुमाराला जाग आली. देवीला वंदन करून तो कृष्ण नदीच्या दिशेने धावला. प्रवाहात झेप घेऊन पतीकडे गेला. तेथे औदुंबराखाली श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज बसले होते. त्यांना पाहताच त्याला अत्यानंद झाला. त्याने त्यांचे पाय धरले. जीभ नसल्यामुळे त्याला बोलता येत नसले तरी अंतर्ज्ञानाने श्रीगुरूंनी त्याचा मनोभाव जाणला होता. त्यांनी आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला तर काय आश्चर्य, त्याला पुन्हा जीभ आली. त्याला वेद, शास्त्रे, पुराणे, तर्कशास्त्र, भाषा, व्याकरण असे सर्व ज्ञान प्राप्त झाले. परिस्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण सुवर्ण व्हावे तसे श्री गुरूंच्या पुनीत स्पर्शाने त्या ब्रह्मचार्यास पांडित्य प्राप्त झाले. सिद्ध म्हणाला, नामधारका, असा आहे गुरुचा महिमा. ते ज्या ठिकाणी राहतात त्या स्थानालाही महत्त्व प्राप्त होते.